पालकमंत्री कार्यालय जीएमओ सांगली आयोजित योजना साक्षरता व सेवा सुविधा कार्यक्रम प्रारंभ. दिनांक 12 ऑक्टोबर 2025 रोजी मारुती चौक, सांगली येथे पालकमंत्री कार्यालय जीएमओ सांगली आयोजित योजना व साक्षरता व सेवा सुविधा कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी बहुसंख्य नागरिकांनी त्याचा लाभ घेतला. यासाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने नोंदणीची व्यवस्था करण्यात आली आहे. त्या अंतर्गत पुढील सेवा उपलब्ध होणार आहेत. आयुष्यमान भारत योजना नोंदणी, जुन्या मतदार ओळखपत्रावरून नवीन मतदार ओळख काढणे, आभा कार्ड, आरोग्यसेवा माहिती जतन करण्यासाठी, पदवीधर निवडणूक मतदार नोंदणी, सार्वत्रिक निवडणूक मतदार नोंदणी, ई श्रम कार्ड नोंदणी, आधार कार्ड काढणे अथवा दुरुस्ती करणे, पॅन कार्ड काढणे अथवा दुरुस्ती करणे, बांधकाम कामगार नोंदणी करणे, उद्यम आधार कार्ड नोंदणी या योजनांची सेवा देण्यात येणार आहे. याप्रसंगी रामचंद्र देशपांडे, उदय मुळे, माधुरीताई वसगडेकर, गजानन नलवडे, विशाल पवार, निलेश उपाध्ये, वसंतराव बर्डे, ऋषिकेश मुळे, आशिष साळुंके, विजय साळुंके, अविनाश मोहिते, नीरज वसगडेकर, इतर पदाधिकारी उपस्थित होते.